शब्द दिलाय रघुवंशीला, हे सीट निवडून आणायचं, रघुवंशी आमदार होणार.
शिवसेना संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी विधान परिषदेवर. नंदुरबारात आनंद उत्सव, ढोलताशांच्या गजर, फटाक्यांची आतिषबाजी. शिवसेनेचे संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांना विधान परिषदेसाठी उमेदवारी मिळाल्यानंतर नंदुरबारात समर्थकांनी ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी आणि एकमेकांना पेढे भरवून जल्लोष केला. त्यानंतर कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. शिवसेना संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी विधान परिषदेसाठी प्रबळ दावेदार होते. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी तत्कालीन मुख्यमंत्री, पक्षाचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धडगावचा प्रचार सभेत चंद्रकांत रघुवंशी यांना आमदार करण्याचे जाहीर केले होते. दरम्यान विधान परिषद सदस्य आमशा पाडवी विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्यामुळे ती जागा रिक्त झाली होती. तीन आठवड्यांपूर्वीच विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला. त्यात शिवसेनेच्या वाट्याला एक जागा होती. या जागेसाठी अनेक जण इच्छुक होते. शेवटी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशींना उमेदवारी दिली. सोमवारी सकाळी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नंदुरबारात सेना भवन परिसरात समर्थकांनी जल्लोषोत्सव साजरा केला. सकाळी अकरा वाजता सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी जमा झाल्यानंतर सेना भवन परिसरात ढोल ताशांच्या गजर आणि फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्याचप्रमाणे शिवसैनिकांनी एकमेकांना पेढा भरवला. जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष वकील पाटील, शेतकी संघाचे अध्यक्ष बी के पाटील, माजी नगरसेवक यशवर्धन रघुवंशी, माजी सभापती कैलास पाटील, तालुका अध्यक्ष डॉक्टर सयाजीराव मोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, किरण रघुवंशी, कुणाल वसावे, गजेंद्र शिंपी, रवींद्र पवार, पत्रकार हिरालाल चौधरी, किशोर पाटील, नवीन बिर्ला, मोहित सिंग राजपूत, जगन माळी, किरण चौधरी, विजय माळी यांनी जल्लोषात सहभाग घेतला.
आज फक्त भैयासाहेब आमदार नाही तर नंदुरबारचा प्रत्येक शिवसैनिक, जिल्ह्याचा प्रत्येक शिवसैनिक आज आमदार झालेला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी जो शब्द दिला तो आज त्यांनी पूर्ण केला. जाहीरपणे वीस हजार लोकांच्या समोर सांगणारा माणूस होता एकनाथ शिंदे साहेब होते की मी तुम्हाला आमदार करेल, आणि तो शब्द साहेबांनी आज पूर्ण केला. म्हणून नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने आणि शिवसेनेच्या वतीने मी साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो. मी साहेबांना एकच सांगतो की हा भगवा झेंडा हा शिवरायांचा भगवा झेंडा आहे, हा शिवसेनेचा भगवा झेंडा आहे. हा जिल्ह्याच्या शिवसैनिकांनी आता हातात घेतला तर तो खाली पडणार नाही, तो सातत्याने आसमानात फडकत राहील असं वचन मी जिल्ह्याच्या शिवसेनेच्या वतीने आपल्याला देतो. धन्यवाद.
साहेबांनी उद्धव साहेब असतानाही प्रवेश केला होता, त्यावेळी ते अशाच प्रकारे शब्द दिले गेले होते, परंतु ते पूर्णतः झाले नाही. एकंदरीतच आज नंदुरबार जिल्ह्याची परिस्थिती पाहता ज्या दिवसापासून साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांसोबत प्रवेश केला त्या दिवसापासून आमदार नसतानाही त्यांनी पूर्ण कार्य केलेलं आहे. काय सांगाल याच्याबद्दल?
आमदार नसतानाही पाच वर्षामध्ये कधी असं वाटलं नाही की भैयासाहेब आमदार नाहीयेत. तुम्ही जर मंत्रालयीन कामकाजही पाहिलं किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेबद्दल काही विषय असले तरी एकनाथ शिंदे साहेबांनी ते विषय आमचे प्रामुख्याने मार्गी लावले. आम्हाला कुठल्याही प्रकारच्या योजनेची निधी वगैरे मध्ये कमतरता कधी पडली नाही. आणि साहेबांच्या वागणुकीमध्ये असं कधीच नव्हतं की चंद्रकांत रघुवंशी साहेब हे माजी आमदार आहेत. ती वागणूक त्यांना जी भेटली ती आमदारापेक्षाही चांगली भेटली असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि साहेबांनी दिलेला शब्द आज पूर्ण केला त्याबद्दल मी एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून आभार मानतो.
आगामी नंदुरबार जिल्ह्याच्या महापालिकेच्या आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकांचं चित्र कसं असणार आहे?
चित्र बदलेल. आजच्या पहिले चित्र लोकांच्या थोड्या गोष्टी वेगळ्या होत्या आणि येणाऱ्या काळामध्ये आजपासून गोष्टी वेगळ्या होतील. आता शिवसेनेचे दोन आमदार या जिल्ह्यामध्ये आहेत. पहिले लोकांना असं वाटायचं की शिवसेना संपली, शिवसेनेचं काही नाही असं सांगितल्यावरही शिवसेनेचा सामान्य कार्यकर्ता काय करू शकतो हे निवडणुकीत आम्ही दाखवलं. आज तर शिवसेनेचे दोन आमदार या जिल्ह्यामध्ये आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पन्नास टक्क्याची भागीदारी शिवसेनेची असेल.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.